साहेब, 15 मे पासून कापूस बियाणे विक्रीला शासनाने परवानगी दिलेली आहे. परंतु जे लागवड आहे ते 1 जून नंतर करावे असं आवाहन करण्यात आलं आहे. तर काय आपण शेतकऱ्यांना आवाहन करणार आहे?
शेतकऱ्यांना बियाणं वेळेवर उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने शासनाने आता जे काही परिपत्रक काढलेलं आहे त्यानुसार 15 मे पासून प्रत्येक बियाणे विक्रेत्याकडे हे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी लागणारं बियाणं उपलब्ध होणार आहे. विशेष करून आपण कापूस बियाण्याच्या बाबतीत मागणी सुरुवातीला लवकर होते, त्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण जरी बियाणं आपल्याला उपलब्ध झालं असेल तरी आपण 1 जून नंतरच लागवड करावी, जेणेकरून उन्हामुळे जो काही आपल्याला प्रादुर्भाव होणार आहे किंवा जर्मिनेशनवर इफेक्ट होणार आहे, यासोबतच जो काही आपल्याला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतो त्यापासून आपल्याला आर्थिक नुकसान होणार नाही. या अनुषंगाने विद्यापीठाच्या शिफारशीनुसार कृषी विभागाने 1 जून नंतरच लागवड करावी असे आवाहन केलेले आहे. तरी आपण सर्व शेतकरी, तालुक्यातील शेतकरी सकारात्मक प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. यासोबतच आपणास कल्पना असेल की कुठलाही निविष्ठा घेताना, मग ते बियाणं असो किंवा रासायनिक खतं किंवा कीटकनाशक, आपण लायसन होल्डर जे विक्रेते आहेत त्यांच्याचकडून पक्क बिल ज्याला म्हणतो, बिना बिलाचं कुठलीही निविष्ठा खरेदी करू नये, जेणेकरून आपलं जी काही फसवणूक समोरच्याकडनं होऊ शकते ती आपल्याला रोखता येईल. आणि पक्क बिल घेऊन जर आपल्याला निविष्ठांमध्ये काही गुणवत्तेबाबत शंका निर्माण झाली किंवा भविष्यात काही अडचण निर्माण झाली तर आपल्याला तक्रार देखील करता येते आणि तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित कंपनीवर आपल्याला दावा देखील दाखल करता येतो. तरी मी सर्व शेतकऱ्यांना पुनश्च एकदा आवाहन करतो की आपण 1 जून नंतरच कापूस पिकाची लागवड करावी. यासोबतच कुठल्याही आपल्याला शेती निविष्ठा ज्या विकत घेणार आहोत ते परवानाधारक विक्रेत्यांकडूनच पक्क बिलाच्या स्वरूपातच घ्यावे. धन्यवाद.